नमस्कार मित्रांनो, सुप्रसिद्ध इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सरने आत्महत्या केली आहे. तिच्या आत्महत्येने पूर्ण सोशल मीडिया हादरून गेलेलं आहे. जम्मू काश्मीरमधील सुप्रसिद्ध रेडिओ जॉकी सिमरन सिंहने गुरुग्राममधील सदर पोलीस स्टेशन परिसरात असलेल्या घरात आत्महत्या केली आहे. त्यांच्या मृत्यूची बातमी समजताच सर्वत्र खळबळ उडाली. या प्रकरणी गुरुग्राम पोलीस तपासात गुंतले आहेत. सिमरनचे इंस्टाग्रामवर 6 लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. यापूर्वी ती प्रसिद्ध रेडिओ जॉकी होती, तर आता ती इन्फ्लुएन्सर असल्याचे बोलले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल तिचा तिच्याच फ्लॅटमध्ये मृत्यू झाला, तर तिचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. तिने आत्महत्या केल्याचं कळालं आहे. आरजे सिमरन ही गुरुग्राममध्ये राहत होती. मृतदेह तिच्या सेक्टर 47 मधील फ्लॅटमध्ये सापडला होता. आरजे सिमरन हे रेडिओ जगतात प्रसिद्ध नाव होते. लोक त्याच्या आवाजाचे वेड होते आणि त्याने चाहत्यांच्या मनात खास स्थान निर्माण केले होते. सोशल मीडियावरही ती खूप सक्रिय होती. तिच्या मृत्यूची माहिती मिळताच इंस्टाग्रामवर तिची शेवटची पोस्ट वेगाने व्हायरल होत आहे. तिची शेवटची पोस्ट एक व्हिडिओ आहे, ज्यामध्ये ती पंजाबीमध्ये तिचे विचार शेअर करताना दिसत आहे.